नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहायचे ठळक बातमीपत्र.
28,36,000 रूपये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्याच्या विटा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी सांगली जिल्ह्यामध्ये अवैधरित्या गुटखा वाहतूक करणारे वाहन तसेच अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर तसेच बेकायदेशीर नशेच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या इसमांवर कडक कारवाई करण्याबाबत संपूर्ण सांगली जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब, माननीय अप्पर पोलीस श्रीमती कल्पना बारवकर मॅडम यांनी सक्त सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने आज विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय धनंजय फडतरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय जालिंदर पळे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय रूपाली बोबडे, सायबर पोलीस ठाणे तसेच विटा पोलीस ठाण्याचे कारवाई करणारे पदाधिकारी व अंमलदार यांच्याकडून ही धडाकेबाज कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईने अवैध धंदेवाल्यांचे चांगलेच धाबे दणाणल्याचे चित्र दिसून येत आहे. या कारवाईत पोलीस नाईक माननीय चंद्रसिंग रतिलाल साबळे आणि पोलीस कॉन्स्टेबल माननीय महेश अरुण संकपाळ यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप गाडी नंबर MH 11 DD 8186 ही घाट नांद्रेकडून भिवघाट रोडकडे अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करीत असल्याची माहिती विटा पोलिसांना मिळताच जराही विलंब न करता अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या आरोपी ऋषिकेश चंद्रकांत कदम, वय वर्ष 25, राहणार दरुज, तालुका खटाव, जिल्हा सातारा यास 1,93,600 रुपयाच्या तंबाखूच्या पुड्या असलेली 40 पांढरी पोती तसेच 10 पांढऱ्या गोण्या तसेच 17,42,400 रुपये किमतीच्या 40 खाकी बारदाने पोती तसेच पांढऱ्या रंगाची 9 लाख रुपये किमतीची एक बोलेरो पिकअप RTO क्रमांक MH 11 DD 8186 असा नंबर असलेली गाडीसह एकूण 28,36,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या विटा पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईमुळे संपूर्ण सांगली जिल्ह्यात कौतुकास्पद नाव घेतले जात आहे. आमचे मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर.
जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर या वरिष्ठांनी विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक, गुटख्याची विक्री होत असेल तर त्यावर कडक कारवाई करण्याबाबत विटा पोलीस ठाण्याला सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज रोजी पोलीस हवालदार चंद्रसिंग साबळे आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश सपकाळ यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत विटा पोलीस ठाणे हद्दीतून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होणार आहे अशी बातमी मिळाल्याने त्यांना आणि API पळे आणि स्टेशनचे सर्व अंमलदार यांना सदरबाबत खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे खटाव दररोज तालुका खटाव जिल्हा सातारा येथील ऋषिकेश चंद्रकांत कदम हा पिकअप गाडीतून गुटख्याची अवैध वाहतूक करणारा अशी बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी पाळत ठेवून छापा टाकला आणि त्याप्रमाणे 28,36,000 रुपये किमतीचा गुटख्याचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याप्रमाणे विटा पोलीस ठाण्याला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि.